एका परिसरात राहणाऱ्या मुलीचा सतत पाठलाग करून आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी देऊन मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे म्हणत त्याच परिसरात राहणाऱ्या तरुणाने तिचा विनयभंग केल्याची घटना घडली. सदरची घटना डिसेंबर 2024 ते रविवार दिनांक 5 ऑक्टोबर या कालावधीत घडली. या प्रकरणी पीडित मुलीने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित उजैफ रशीद मोमीन वय वर्ष 24 या तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीनं अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित तरुणी ही शहरातील एका परिसरात आपल्या कुटुंबियांसमवेत राहते. संशयित उजैफ मोमीन देखील त्याच परिसरामध्ये राहतो. डिसेंबर 2024 ते रविवार 5 ऑक्टोबर या कालावधीत पीडित मुलीचा सतत पाठलाग करत तू खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, आपण पळून जाऊन लग्न करू असं म्हणत पीडित मुलीने त्याला विरोध केला असता तिला आणि तिच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने तिचा हात पकडून मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून पीडित मुलीने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित उजैफ मोमीन याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.